आज सकाळ सकाळीच एक बातमी ऐकली की देवेंद्र फडणवीस यांनी शिवतीर्थावर जाऊन राजसाहेबांची भेट घेतली. आता ही भेट ही राजकीय नसून एक बोलतात ना मैत्रीत्वाची संबंध असणारी भेट आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं किंवा बाकीचे मग पदाधिकारी नेते असेल त्यांनी मनसेच्या लोकांनी सांगितलं की ही भेट फक्त एक मैत्रीची आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर शुभेच्छा दिला राजसाहेबांनी आणि मग फडणवीस यांनी सांगितलं होतं राजसाहेबांना की मी कधीतरी येईल घरी आणि सहजच अशी भेट झाली. आता ही भेट जसं राजसाहेबांनी सांगितलं होतं आपल्या सभेमध्ये शेवटच्या की माझ्या घरी येतात लोक चहा पाण्यासाठी, त्यांना मी नाही बोलू शकत नाही. आता ह्या भेटीवरून सगळेजण बोलतात राज ठाकरेंच्या घरी देवेंद्र फडणवीस हे फक्त चहा पिण्यासाठी गेले होते, बाहेर आल्यावर फडणवीस बोलले देखील की मी ब्रेकफास्ट करून बाहेर आलोय. राज साहेबांची शेवटची जर का सभा आपण पाहिली तर असं वाटतंय की raj thackeray हे देवेंद्र फडणवीसवर टीका करतायत. मग कुठेतरी कधीतरी वाटतंय की नाही आता कदाचित दोन भाऊ एकत्र येतील, म्हणजेच raj thackeray आणि उद्धव ठाकरे आता एकत्र येतील. पुण्यामध्ये जसं आपल्या कार्यकर्त्यांनी बॅनर देखील लावलेत की raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले पाहिजे. आता ही चर्चा ही चर्चा कशी होते मीडियाच्या माध्यमातून होते. कधी असं होतं raj thackeray Bjp बरोबर जाणार, कधी असं होतं की raj thackeray आता उद्धव ठाकरे बरोबर भाऊ आहेत, दोघं एकत्र येतील. आणि आता महानगरपालिकेची निवडणूक बोललं तर मराठीचा मुद्दा आणि या मराठीच्या मुद्द्यावर raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र आलंच पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. ह्या गोष्टी कितपत खऱ्या आहेत आणि त्याचा कार्यकर्त्यांवर किती बोलतात ना ठेच लागते, ह्याच्यावर मला सविस्तर बोलायचं आहे. जेव्हा raj thackeray यांच्या शिवतीर्थावर कुठला नेता जातो भाजपचा, किंवा आता मला तर असं वाटतं की जास्त करून महायुतीचे नेते जातात. आपण जर का पाहिलं शिंदे गटातले नेते जात आहेत किंवा म्हणजे शिंदेचे Shivsena गट नाही आता तो Shivsena आहे, तर शिंदेच्या शिवसेनेतले नेते येत आहेत, कधी भाजपचे नेते येत आहेत. पण तुम्ही नीट नोटीस करा, इथे तुम्हाला उद्धव ठाकरे यांच्या गटातले कोणी किंवा काँग्रेसमधले किंवा मग बोलतात ना बाकीच्या राष्ट्रवादीचे कोणीच तुम्हाला नेते दिसणार नाहीत. पण महायुतीचेच हे दो महायुतीमधले दोन पक्ष Shivsena आणि भाजप ह्या दोघांचेच लोक जात आहेत ह्यांना भेटायला. त्यात मला असं वाटतं कुठेतरी भाजप आणि Shivsena यांना असं वाटतं की raj thackerayने एकत्र यावं आमच्यासोबत महायुतीमध्ये. पण अजित पवार यांचं मत काय आहे? कारण अजित पवार आपण पाहतोय सातत्याने raj thackeray यांच्यावर टीका करतायत. मध्यंतरी दोन दिवसापूर्वीच राज ठाकरेंवर त्यांनी टीका केली की स्वतः आपल्या मुलाला ते निवडून आणू शकत नाही आणि हे काय गप्पा मारतायत, अशा गोष्टीत राज ठाकरेंवर अजित पवार यांनी टीका केली. आपण पाहिलं ही गोष्ट. ह्या सगळ्या गोष्टीला आधारित मिटकरींनी बोललंच पाहिजे. आता हे त्यांचे मिटकरी कसं आहे की अजित पवार बोलले की मिटकरी आपले लगेच बोलायला सुरुवात, लगेच बोलायला मोकळे. मग त्यांनी देखील काहीतरी राज राजसाहेबांना टोला मारला. हे लोकांचं कसं आहे माहिती आहे काय, ह्या लोकांना कोणी विचारत नाही म्हणून ह्या लोकांना राज ठाकरेंना बोललं की बोलतात ना विषय मिळतो किंवा प्रसिद्धी मिळते. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना raj thackeray त्यांच्यावर कधीच बोलत नाही. परवा अमित साहेबांना विचारलं की अजित पवार यांनी तुमच्यावर अशी टीका केली की raj thackeray यांना आपल्या मुलाला जिंकून आणता आलं नाही, त्यावर काय बोलले अमित साहेब? मला खरंच त्यांचा एक बोलतात ना स्वभाव खूप आवडतो अमित साहेबांचा. असं मला असं वाटतं ह्या राजकारणात असे नेते पाहिजेत कारण ते काय बोलले माहिती आहे, ते माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आणि त्यांच्या इतकं बोलणं एवढा मी मोठा नाहीये. ही गोष्ट मला असं वाटतं जेव्हा निवडणूक होती ना तेव्हा देखील ते त्यांच्या विपक्ष जे ठाकरे गटाचे उमेदवार होते महेश सावंत वाटतं, त्यांनी देखील असं बोलले होते की अमित ठाकरे बालिश आहे. आणि तेव्हा अमित साहेब बोलले होते की मी बालिशच आहे, मी तेवढा मोठा नाही आहे आणि त्यांच्यावर मी बोलण्या इतका मोठा नाही. ही जी टीका आहे ना मित्रांनो, हे समोरचे करतायत अमित साहेबांवर, पण अमित साहेब त्याला प्रतिउत्तर देत नाही. एक होतं त्याला त्या गोष्टी प्रेमाने घेत आहेत त्या गोष्टी, आणि हे खरं राजकारणात असणं गरजेचं आहे. म्हणजे कोणाबरोबर दुश्मनी उगाच घ्यायची नाही, हे राजसाहेबांच्या अमित साहेबांना हे कळलेलं आहे. आणि मला असं वाटतं राजसाहेबांनी ही शिकवण अमित साहेबांना दिली. आता ह्या सगळ्या गोष्टीवर मी तुम्हाला जसं सांगितलं, कार्यकर्ता नाराज होत आहेत राज ठाकरेंचे की राज ठाकरेंना भाजपचे नेते येऊन भेटतायत. आता भाजपचे नेते काय करतात, जेव्हा राज ठाकरेंना भेटतायत पण ते लिगली सांगत नाही की राजसाहेबांना आम्ही सोबत घेणार आहे किंवा राज ठाकरे आमच्या सोबत येणार आहेत. ह्या गोष्टीमुळे होतंय काय, Manse कार्यकर्ता कुठे ना कुठे बोलतात ना तो भ्रमात पडतो की नक्की काय करायचं महायुतीमध्ये, आपल्याला कधी पुढे जायचंय की राजसाहेबांची ती एक बोलतात ना वैयक्तिक भेट आहे. आता ह्या सगळ्यांना प्रश्नचिन्ह असताना देखील कधीतरी भाजप आणि Manse युती होऊ शकते महानगरपालिकेला. कधी अशी चर्चा देखील होते की भाजप मनसेसाठी काही जागा आहेत त्या राखून ठेवणार आहेत महानगरपालिकेला, आणि महानगरपालिकेमध्ये भाजपला देखील कदाचित असं वाटत असेल की एक मराठी पक्ष आपल्या सोबत असला पाहिजे, आणि तो उद्धव साहेबांचा तो मराठी पक्ष नाही आहे, Shivsena चा तो आहे म्हणजे एकनाथ शिंदेचा, पण एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्त्यांची जी बांधणी आहे ती तेवढी नाही आहे जेवढी उद्धव साहेबांची आहे. कारण कार्यकर्ते हे ठाकरे गटातून बाहेर नाही पडले, कार्यकर्ते जे आहेत ते ठाकरेकडेच आहेत, उद्धव साहेबांकडेच आहेत. कारण आता महानगरपालिकेची निवडणूक जी खालच्या पातळीवर असते, आणि तुम्हाला एक खरी गोष्ट सांगू का, जी महानगरपालिकेची निवडणूक असते ना ती खालच्या कार्यकर्त्यांसाठी असते, म्हणजे जे शाखा अध्यक्ष असतात त्यांची बांधणी जी असते ती आपल्याला कुठेतरी राजकारणात पुढे यायचं असतं, त्यामुळे ते करत असतात. त्यांची पहिली पायरी ही नगरसेवक असते आणि त्याच्यामुळे सगळेजण आपापली तयारी करत असतात. आणि त्यात आपल्या म्हणजे आता समजा भाजपचा हिंदुत्वाचा मुद्दा आहे, तिकडे देखील आपल्या भाजपमध्ये काही बोलतात ना मुसलमान लोक देखील असतात काम करणारे, मुसलमान कार्यकर्ते देखील असतात, निजाम वगैरे अशा भरपूर कार्यकर्ते असतात. आता हे भाजपचे कार्यकर्ते जे असतात तुम्ही पाहिलं असेल भाजपमध्ये देखील हे असे कार्यकर्ते आहेत आणि काँग्रेसमध्ये देखील हिंदुत्ववादी कट्टर कार्यकर्ते आहेत, असं नाही की नाही, पण ते कसं आहे त्या पातळीवर म्हणजे जो उमेदवार उभा आहे ना जो नगरसेवकासाठी त्याच्यासाठी ते असतात, म्हणजे ते पक्षा पक्ष म्हणून ते काम करत नसतात, ते एक उमेदवार माझा जो बोलतात ना माझ्या मदतीला धावून येणारा उमेदवार आहे अशा पद्धतीने त्यांची कामं असतात, त्यामुळे ते एक वेगळी वॉर्ड लेवलला कामं असतात. आता ह्यामध्ये युती होऊ शकते का, ह्या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. आणि ह्यामध्ये मला असं वाटतं की कुठेतरी मराठीचा मुद्दा किंवा हिंदुत्वाचा मुद्दा याच्यावर चालणारच नाही ही निवडणूक. का? कारण मित्रांनो प्रत्येक जण खालच्या पातळीवर प्रत्येक छोटे छोटे कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षातले असतील किंवा मग इतर अंगीकृत संघटना असतात ज्या छोट्या छोट्या माध्यमातून एन जी ओज वगैरे काम करत असतात, ह्या सगळ्या लोकांनाही ना हे लोक धरून चालत असतात जे उमेदवार असतात ना, कारण त्यांना माहिती आहे माझ्या भागामध्ये एक छोटासा भाग असतो, त्या छोट्याशा भागामध्ये कोण मला बोलतात ना किती उपयोगी पडणार आहे, हे सगळे त्याचा अभ्यास करूनच हे उमेदवार मला असं वाटतं काम करत असतात. प्रत्येक मग तो Bjp चा उमेदवार असेल, Shivsena चा उमेदवार असेल, Manse चा उमेदवार असेल, सगळेजण आपापल्या पद्धतीने काम करत असतात. पण तिकडे पैशाची चणचण जी असते ना ती प्रत्येकाला भासत असते आणि त्याच्यामुळे किमान किमान पंचवीस लाख रुपये तरी एक बोलतात ना महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी लागतातच. ही तयारी घेऊनच प्रत्येक उमेदवार जो असतो तो उभा असतो. आता ह्यासाठी आपल्याला पाहायचं आहे की मला मला असं वाटत नाही की आजपर्यंत जास्त कधी अशा युती झाल्यात महानगरपालिकेसाठी. छोट्या छोट्या बोलतात ना लोकांची तयारी झाली असते उमेदवारांची आणि तिकडे युती करून फायदा काय? तर मला मला तरी शंभर टक्के खात्री आहे की Manse जी आहे ती कुठे ना कुठे बाहेरून Bjp किंवा Manse एकत्र एकमेकांना पाठिंबा देतील, पण बोलतात ना निवडणुका जे आहेत ना ते स्वतंत्र लढतील हे शंभर टक्के. कारण मित्रांनो प्रत्येक कार्यकर्ता जो असतो तो खालच्या पातळीवर काम करत असतो आणि प्रत्येक कार्यकर्त्याला संधी देणं हे प्रत्येक मोठ्या नेत्यांचं जे प्रमुख आहेत त्यांचं काम असतं. आणि त्याच्यामुळेच ह्या सगळ्या चर्चा ज्या होतात की उद्या उठून भाजप आणि Manse एकत्र येतील का, तर ही मला वाटत नाही गोष्ट होईल. कदाचित असं होऊ शकतं अजित पवार यांना डावललं जाऊ शकतं आणि Raj Thackeray यांना आत घेऊ शकतात. आता त्या गोष्टी काय आहेत तर सगळं आपल्याला मला असं वाटतं येणाऱ्या काळात कळतील. तुर्तास मित्रांनो आपण पाहूयात काय होत आहे आता याच्या पुढे कुठला नेता येतोय राजसाहेबांच्या घरी चहा पिण्यासाठी. तुर्तास सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.